नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व GR असणार आहेत शासन निर्णय हेडलाईन्स या पाहणार आहोत. तसेच त्याबद्दलच्या ज्या काही पी डी एफ आहेत त्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत या पोहोचवणार आहे. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR अपडेट पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये जो काही सर्वात पहिला जो काही GR आला आहे तो म्हणजे की विभागाचे नाव कृषी व पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा GR आला आहे. त्याबद्दलचे शीर्षक आहे तालुका फळारोप वाटिका इसरवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील सिट्रस इस्टेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे थकीत वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR मित्रांनो सहकार व पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महारेशीम अभियान दोन हजार पंचवीस तुती टसर क्षेत्र नोंदणी कार्यक्रम दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत या कालावधीत राबविण्याबाबत GR दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस. आणि याबद्दलची सविस्तर जी काही पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर GR पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो वित्त विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस निधी वितरण केंद्र पुरस्कृत योजना याबद्दलचा आहे. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR शाम सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी अमरावती हे पद रिक्त भरण्याबाबत GR दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राजभवन कार्यालयातील पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत GR दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, समोरील GR आपण पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे नवीन मंत्रिमंडळात समावेश झालेल्या माननीय मंत्री माननीय राज्यमंत्री महोदयांना कार्यालयीन दालनाचे वाटप करण्याबाबत GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा हा जो काही GR आहे मित्रांनो हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण पाहू शकता की उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे संचालक शासकीय मुद्रण लेखसामग्री व प्रकाशन संचालनालय व त्यांच्या आधिपत्याखालील असलेले गट अ व गट ब अधिकारी यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची श्रेणीवार तात्पुरत्या ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस आणि याबद्दलची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर दिली आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात.
यानंतरचा GR हा मित्रांनो नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी एस ओ पी मानक ऑपरेटिंग प्रक्रिया याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. GR दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जो काही GR आहे तो म्हणजे की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सामान्य राज्य सेवा गट अ मधील वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी या पदाची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, याबद्दलचा सविस्तर जो काही GR आहे तो आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तेथून तुम्ही डाउनलोड हा करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस राज्यस्तरीय योजनेअंतर्गत फिरत्या पथकाचे सक्षमीकरण. या योजनेअंतर्गत सामाजिक वनीकरण पुणे, सोलापूर व अकोला विभागाअंतर्गत निर्लेखित केलेल्या तीन वाहनांऐवजी त्याच प्रकारातील नवीन तीन वाहने खरेदी करण्याबाबत. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई रिट याचिका क्रमांक सात चार चार तीन ऑब्लिक दोन शून्य एक सहामध्ये शासनाची बाजू मांडण्याकरिता स्पेशल कन्सल म्हणून नियुक्त केलेल्या श्री विनीत नाईक ज्येष्ठ विधिज्ञ यांची व्यावसायिक फी प्रदान करण्याबाबतचा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्रातील मराठा लष्करी किल्ल्यांचे प्रायोगिक नामांकन युनेस्कोकडे पाठविण्यासाठी या किल्ल्यांच्या संभाव्यतेच्या दृष्टीने तयार करण्यात आलेल्या स्थळ व्यवस्थापन आराखडा साईट मॅनेजमेंट मॅनेजमेंट प्लॅन प्राथमिक अहवालाच्या देयकास वित्तीय मान्यता देण्याबाबत. महाराष्ट्रातील मराठा लष्करी किल्ल्यांचे प्रायोगिक नामांकन युनेस्कोकडे पाठविण्यासाठी या किल्ल्यांच्या संभाव्यतेच्या दृष्टीने तयार करण्यात आलेल्या स्थळ व्यवस्थापन आराखडा साईट मॅनेजमेंट प्लॅन प्राथमिक अहवालाच्या देयकास वित्तीय मान्यता देण्याबाबत. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR ही पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सालोटा किल्ला तालुका सटाणा जिल्हा नाशिक हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याबाबतचा प्राथमिक सु अधिसूचनेचा प्रस्ताव. याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR ही पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराणी येसुबाई समाधी मौजे संगम माहुली तालुका जिल्हा सातारा हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याबाबतचा अंतिम अधिसूचनेचा प्रस्ताव.
यानंतरचा GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वित्तीय वर्षातील अर्थसंकल्पीय तरतूद वितरित करण्याबाबत GR दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस. हाही जो काही GR आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ओव्हल मैदान तसेच राज्यातील इतर मैदाने येथे महिलांकरिता मुंबई शहरात कामासाठी घराबाहेर पडणाऱ्या महिलांकरिता स्वच्छतागृहाची पुरेशी व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने विशेष चौकशी पथक एस आय टी स्थापन करण्याबद्दलचा हा जो काय आहे तो GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मागणी क्रमांक झेड एच फाईव्ह लेखाशीर्ष सत्तेचाळीस शून्य दोन ए शून्य एकोणावीस पाझर तलाव क्रमांक एक मौजे वंजारवाडी तालुका बदनापूर जिल्हा जालना भूसंपादन निधी जी GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत स्पॉन्सरशिप, आफ्टर केअर आणि प्रायोजकत्व या उपाययोजनेकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या चालू आर्थिक वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष बावीस पस्तीस बी नऊशे सहा अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे आठ एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो हे जे काही आपण सर्व GR headlines या जे काही पाहत आहोत याबद्दलच्या सर्वच्या सर्व जे काही पी डी एफ आहे ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही सर्वच्या सर्व हे जे काही GR आहे त्याचबरोबर मागील GR जे काही आहेत यापूर्वी आलेले ते सर्व GR तुम्ही त्या ठिकाणून डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जो काही शेवटचा GR आहे तो म्हणजे की इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे विजा बज ई मा व व वि मा प्र प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की आठ एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो हे जे काही आपण सर्व GR पाहिले आहेत या सर्वच्या सर्व जी आरच्या जे काही पी डी एफ आहेत ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही GR headlines जे काही आहेत या सर्व समजल्याच असेल आणि असेच नवीन नवीन GR headlines मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. GR ई टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. तसेच सविस्तर GR ई आपण अपलोड हे करत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.